जोकमार उत्सव काळाच्या ओघामध्ये लोप पावत चाललेला आहे.
कर्नाटक सीमावर्ती भागातील जोकमार उत्सव लोप पावत चालला असल्याचं सध्या दिसून येत आहे. जोक्याची प्रथा सोलापूर, सांगली जिल्ह्यांच्या कर्नाटक सीमा भागात विशेषतः दिसून येते. कोकणातील काही ठिकाणी जोकमाराची प्रथा दिसते, परंतु तिथं याला अघोरी पंथांचा देव मानलं जातं. जोकमार कष्टकरी शेतकऱ्यांच्या परंपरेतून आलेली प्रथा असं मानलं जातं. जोकमारची मूर्ती घडवण्यापासून त्याचं विसर्जन करेपर्यंत सर्व प्रक्रियेमध्ये निसर्गपूजन विशेषतः दिसून येत असतं. जोकमाराचं पूजन करून विसर्जन केल्यानंतर पाऊस चांगला पडतो असा समज शेतकरी वर्गात आहे.
ರೊಟ್ಟಿಯ ಬಡ್ಕೊಂಡ ರೊಟ್ಟಿಯ ಕೊಟ್ಟು ಕಳವಾರಿ ಜೋಕುಮಾರ, ರೊಟ್ಟಿಯ ಕೊಟ್ಟು ಕಳವಾರಿ ಜೋಕುಮಾರ.
ರೊಟ್ಟಿಯ ಕೊಟ್ಟು ಕಳವರಿ ಜೋಕುಮಾರ, ರೊಟ್ಟಿಯ ಕೊಟ್ಟು ಕಳವರಿ ಜೋಕುಮಾರ.
जोकमारचा उत्सव 7 दिवसांचा असतो. हुबळी, धारवाड, गुलबर्गा, शिमोगा, कारवार, सोलापूर नजीकच्या सीमा भागात तसंच दक्षिण सोलापूर, मंगळवेढा, अक्कलकोट या भागात याचा उत्सव साजरा केला जातो. खरं तर जोकमार हा शूद्रांचा देव म्हणून गणला जातो. दरम्यान गणेशोत्सवाच्या काळात जोक्या उत्सव सुरू असतो, तेव्हा गावातील महिला जोक्याला मिरवत असतात. गणपती आणि जोक्या यांना समोरासमोर आणलं जात नाही. जोक्या गावात आला म्हटलं की गणपतीच्या मूर्तीवर कापड झाकून ठेवलं जातं. यामुळेच या उत्सवातील काही वेगळ्या प्रथा दिसून येतात. दुष्काळाच्या भीतीपोटी जोक्याची आराधना केली जाते.
ಕನ್ನಡದಾಗ ಹೇಳಕ್ರಿ ನಾ.
ಹೇಳ್ರಿ.
ನೋಡ್ರಿ, ಅಟ್ಮಿ ದಾರ ತೊಳ ದಿನ ಹುಡ್ತಾಳೆ. ಇದು ಪೈಲೆ ಲಕ್ಷ್ಮಿ ಹುಡ್ತಾಳೆ. ಲಕ್ಷ್ಮಿ ಗಣಪತಿ ಹುಟ್ಟಿದ ಬಳಿಕ ಲಕ್ಷ್ಮಿ ಹುಡ್ತಾಳೆ. ಲಕ್ಷ್ಮಿ ಹುಟ್ಟಿದ ಬಳಿಕ ಜೊತೆ ಹುಡ್ತಾನೆ. ಮತ್ತು ಅವಂದು ಏನದ ಮುಂದೆ ಜೋಳ ಇರ್ತಾವ, ಅವು ಬಿತ್ತಲು ಕೊಡ್ತೇವೆ. ಮತ್ತು ಅವನಿಗೆ ಬೆಣ್ಣೆ ಪಿಣ್ಣೆ ಎಲ್ಲ ಹಾಕ್ತಾರೆ. ನಾವು 7 ದಿನ ತಿರುಗ್ತೇವೆ. 7ನೇ ದಿನಕ್ಕೆ ಅವನಿಗೆ ಹೊಲ್ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ಕೊಡ್ತೇವೆ. ಮತ್ತು ಅನ್ನ ನೋಡ್ರಿ ಹೇಳೋದು ಮುಂದೆ.
ಡೋಸ್ಕ
ಹಾಂ, ತಲೆ ಹೊಡಿತೇವೆ ರೀ. ಎಲ್ಲ ಜನ ಬಾ ನಾ ಕಡೆ ಬಾ ಎಲ್ಲ ಬುಟ್ಟಿ ತುಂಬ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟು.
ನಾವು ಹೊಡೆಯಲ್ಲ, ಅವ್ರು ಹೊಡಿತಾರ.
या जोक्याला बनवण्याचा मान गावातील कुंभार समाजाचा असतो, तर मिरवण्याचा मान कोळी समाजाला असतो. अनेक रूढी परंपरा कालपरत्वे बंद होत आहेत. कालपरत्वे रूढी परंपरा पुढे चालवण्याकरता आधुनिक युगातील तरुण पिढी तयार होत नसल्यानं या लोप पावत चालल्या आहेत. याबाबतची अधिक माहिती निर्मला कोळी यांनी दिली आहे.